तर मित्रांनो, manoranjan विश्वात एका पाठोपाठ एक दुर्दैवी व दुःखद बातम्या समोर येत असून आणखी एका सुप्रसिद्ध ज्येष्ठ अभिनेत्रीने अचानक या जगातून एक्झिट घेतलेले आहे. पाहुयात कोण आहेत त्या. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सुप्रसिद्ध ज्येष्ठ मराठी अभिनेत्री भारती गोसावी यांचं शुक्रवारी हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झालेले आहे. मृत्यूच्या वेळी त्या 75 वर्षाच्या होत्या. अभिनेत्री भारती गोसावी यांनी आपल्या अभिनय कारकिर्दीत अनेक मराठी चित्रपट, नाटके आणि मालिकांमधून काम केले. त्यांना सशक्त अभिनयामुळे आणि नैसर्गिक संवाद शैलीमुळे त्या प्रेक्षकांच्या मनात कायमच्या घर करून गेल्या. त्यांनी साकारलेल्या अनेक भूमिका आजही रसिकांच्या स्मरणात आहेत. अभिनेत्री भारती गोसावी यांनी अत्रे थिएटर, भैरव, चंद्रलेखा, नाट्य मंदार या संस्थांच्या नाटकात काम केले. त्यांनी ज्येष्ठ अभिनेते काशीनाथ घाणेकर, अभिनेते अविनाश खर्शीकर यांच्यासोबत तुझं आहे तुजपाशी या नाटकात गीताची व्यक्तिरेखा साकारली होती. अभिनेत्री भारती गोसावी यांच्या निधनापश्चात मुलगी, जावई, नात असा आप्त परिवार असून अभिनेत्री भारती गोसावीच्या जाण्याने manoranjan विश्वात मोठी पोकळी निर्माण झालेली आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री भारती गोसावी यांना भावपूर्ण श्रद्धांजली.